नमस्कार, मी सुनीता, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण प्रोटीनयुक्त सोया ग्रीन पुलाव कसा बनवायचा ते पाहणार आहोत.
झटपट soya pulao बनवण्यासाठी मी इथं 1 कप सोया चंक्स घेतले आहेत. हे छोटे छोटे चंक्स आहेत, हवं तर तुम्ही मोठे चंक्स घेतले तरी चालेल. तर हे आधी आपण एका बोलमध्ये काढून घेऊयात. याला आधी आपल्याला भिजत घालायचं आहे, त्यासाठी यामध्ये गरम पाणी घालून याला 10 मिनिट असंच ठेवून द्यायचं, म्हणजे मग हे छान फुगले जातील. चंक्स भिजत आहेत तोपर्यंत आपण एक हिरवं वाटण बनवूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये मुठभर कोथिंबीर, मुठभर पुदिन्याची पानं, 3-4 पालकाची पानं, 1 इंच आल्याचा तुकडा, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा कांदा घालून मिक्सरला याची पेस्ट करून घ्यायची. तर हे पहा, अशी बारीक पेस्ट बनवायची. त्यानंतर हा 1 कप लॉंग ग्रेन बासमती तांदूळ घेतलाय. डीमार्टमध्ये जो बिर्याणीचा तांदूळ मिळतो ना, तोच आहे हा. या तांदळाऐवजी तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता, फक्त ज्याचा भात चिकट होत नाही असा कोणताही तांदूळ तुम्ही घेऊ शकता. आता हा तांदूळ आपल्याला 1 ते 2 पाण्याने हलक्या हाताने जरा धुवून घ्यायचा आहे. तर तांदूळही धुवून झाले आहेत. इकडे सोया चंक्सही छान भिजून फुगले आहेत. तर आता काय करायचं, यामधलं पाणी काढून घ्यायचं. असं हाताने दाबून यामधलं पाणी काढून घ्यायचं. हा पुलाव आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. तर आता यामध्ये 2 छोटे चमचे तेल आणि 1 चमचा तूप घालायचं. तेल गरम झालं की यामध्ये काही खडे मसाले घालायचे. हिरवे वेलदोडे, दालचिनी, लवंग, मिरे असं सर्व तेलामध्ये घालायचं. मसाले जरा चटकले की यामध्ये आपण जे हिरवं वाटण बनवलं होतं ते घालून 2 मिनिट याला जरा कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्यायचं. तर आता यामध्ये एक टोमॅटो बारीक कापून घालायचा. टोमॅटो जरा सॉफ्ट होईसर आणि याचा कच्चा वास जाईपर्यंत याला जरा परतून घ्यायचं. पाहू शकता टोमॅटो जरा सॉफ्ट झालाय. आता यामध्ये थोडीशी हळद आणि 1 चमचा बिर्याणी मसाला घालायचा. बिर्याणी मसाल्याऐवजी गरम मसाला किंवा कुठलाही साठवणीचा मसाला घातला तरी चव छानच येईल. मिनिटभर मसाले तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये भिजून घेतलेले सोया चंक्स घालायचे. मसाल्यामध्ये हे जरा परतून घ्यायचे चांगले. सोया चंक्समध्ये मुबलक प्रमाणात प्रोटीन असतं, त्यामुळे तुम्ही जर वेट लॉस करत असाल तर तुमच्या आहारामध्ये नक्की याचा समावेश करा. तर हे पहा, सोया चंक्स छान परतले आहेत. तर आता यामध्ये धुतलेले तांदूळ घालूयात. तांदूळ जरा 2-3 मिनिट्स परतून घ्यायचा. तर तांदूळही चांगला परतून घेतलाय. आता यामध्ये शिजण्यासाठी पाणी घालूयात.
आपण 1 कप तांदूळ घेतला होता, त्याच कपाने 1.5 कप पाणी आपण घालणार आहोत. आपण तांदूळ धुवून लगेच वापरले आहेत, त्याला भिजत ठेवलं नव्हतं, त्यामुळे 1.5 कप पाणी घालायचं, म्हणजे मग पुलाव चांगला मोकळा सडसडीत होतो. आता चवीप्रमाणे मीठ घालून मिक्स करूयात. झाकण लावून याची फक्त एकच शिट्टी घ्यायची मीडियम गॅसवर. एका शिट्टीतच भात छान मोकळा सडसडीत आणि सॉफ्ट शिजतो. तर हे पहा, शिट्टी होऊन कुकर थंड झालाय. पाहू शकता भात किती मोकळा मोकळा झालाय. असं फोकच्या साहाय्याने भात मोकळा करून घ्यायचा, म्हणजे मग भाताची शीतं तुटत नाही. बघू शकता तांदूळ आणि चंक्स चांगले शिजले आहेत. शेवटी कोथिंबीर घालून हे आता सर्व करूया. तर हा सोयाबीन पुलाव झटपट तयार होतो, जास्त काही कुटाणे करावे लागत नाहीत आणि चवीला तर एक नंबर लागतो आणि हा शिवाय पौष्टिक सुद्धा आहे. तर उन्हाळ्यामध्ये किचनमध्ये खूप गरम होतं, त्यामुळे संध्याकाळच्या जेवणासाठी हा soya pulao झटपट बनवू शकता. सोबत रायता असेल तर काय अजूनच मजा.
चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चला पटकन सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत stay happy, healthy and fit. Bye bye.